नमस्कार, मी आरती आणि आपण पाहताय Awaaz India Marathi. सध्या मी आली आहे 122 वार्ड क्रमांक इथे पवईला आणि आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसचे अधिकृत उमेदवार विशाल खंडागळेजी. सर, एकंदरीत आता म्हणजे 2 दिवसांवरती निवडणुका आहेत, तर कसं वातावरण आहे, काय वाटते? तुमच्या सभेला आता सुजात आंबेडकरजी येऊन गेले, त्यासोबतच भाई जगतापही होते, काय वाटते, म्हणजे एक पाठबळ मिळाल्यासारखं फील होतंय का, कसं वाटतंय?
नक्कीच खूप चांगलं पाठबळ मिळालं आहे आम्हाला. जनतेचा कौल हा आमच्या बाजूनेच असेल आणि एक प्रसन्न वातावरण पवईत निर्माण झालं आहे सुजातदादा आणि भाई जगताप आल्यामुळे, की एक चांगली पॉझिटिव्ह एनर्जी लोकांमध्ये निर्माण झालेली आहे.
विशेषतः या विभागात तुमच्या काय अशा समस्या आहेत?
मोस्टली समस्या तर प्रामुख्याने इकडच्या स्वच्छतेच्या स्वच्छता हा मुद्दा मेन मुद्दा आहे आणि बाकी जे लोकांच्या घरांचा मुद्दा आहे, डीम कन्व्हिन्सचा मुद्दा आहे आणि प्रामुख्याने गटार, नाले हेच समस्या. पण स्वच्छ पवई अजून झालेली नाही आहे आणि लोकांच्या आरोग्यावर भरपूर लोकांनी वंचित राहिलेले आहे. त्यामुळे हा स्वच्छता आणि आरोग्याचा प्रश्न हा मोठा आहे.
तुम्ही निवडून आल्यानंतर इथे कुठल्या मुद्द्यांना प्रामुख्याने हात घालाल?
प्रामुख्याने पहिलं मी ॲक्च्युली ITमध्ये पार्ट सुपरवायझर म्हणून काम करतो, सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणून मी काम करतो. तर मी प्रामुख्याने पहिलं स्वच्छतेकडे लक्ष देईल. पवई स्वच्छ, सुंदर आणि हरित झाली पाहिजे ह्याच्याकडे मी प्रामुख्याने लक्ष देईल.
सध्याची जी बृहन्मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे ती फारच चुरशीची ठरली आहे. सगळ्यात श्रीमंत महापालिका म्हणून मुंबई ओळखली जाते आणि अस्तित्वाची लढाई वगैरे याला नावं दिली जात आहेत. तर काय वाटते, काय कोणाच्या बाजूने असेल यावेळेस मतदारांचा कौल?
यावेळेस तर मतदाराचा कौल हा नक्कीच वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या बाजूनेच असेल, कारण की पूर्ण मुंबईभर बघितलं तर की वंचितचं आणि काँग्रेसचं वातावरण चांगलेलं, एक ऊर्जाही वातावरण निर्माण झालेलं आहे, त्याच्यामुळे आमच्या बाजूने हा कौल लागेल.
आणि महापौर कोणाचं असेल?
महापौर आहे त्याचा साहेब ठरवतील आमचे, आम्ही तर काय बोलू शकत नाही त्याबद्दल.
तुमच्या युतीला थोडा उशीर झाला असं नाही का वाटत? म्हणजे विधानसभेच्या वेळी पण हे युतीचं सगळं चाललेलं होतं, पण काँग्रेसमुळेच त्यावेळी युती झाली नाही. मग आता अचानक का जाण्याचा निर्णय घेतला गेला?
नाही, हे तर प्रश्न मी देऊ शकत नाही. आमच्या वरिष्ठांनी, पक्षश्रेष्ठींनी घेतले. देर आहे दुरुस्त आहे, पण हे सर्व निर्णय आमच्या पक्षश्रेष्ठींचे आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्या काय बोलू शकत नाही.
ही युती निवडणुकानंतरही कायम राहील का?
नक्कीच.
धन्यवाद. आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे ॲडव्होकेट विजयकुमार कनोजियाजी, त्यांच्याशी पण आपण संवाद साधूयात. तुम्ही इथलेच आहात, काय वाटते इथे कसं वातावरण आहे, काय समस्या आहेत आणि कसं निवारण असायला हवं?
इतर वातावरण एकदम शान है. आपने देखा रहेगा कि पब्लिक की इतनी भीड़ थी, इतनी लोगों की, ये कोई भाड़े पे बुलाई हुई पब्लिक नहीं थी. जो हमारे यहाँ के राजा साहब है, सब भाड़े पे बुलाए हुए लोग हैं उनके पास. हमारे पास दिल से आने वाले लोग हैं, जो लोगों से जुड़े, उनको चाहिए यहाँ पे जो है 122 सबसे इम्पोर्टेंट है, उनको चाहिए एक युवा उम्मीदवार है. हमारा युवा 28 साल का है. आज जेनजी हो गया, युवा हो गया, तो उनको एक युवा चाहिए, जैसे विशाल खंडागले चाहिए. तो यहाँ पे यूथ का बहुत अच्छा सपोर्ट मिल रहा है, लोगों का, बुजुर्गों का आशीर्वाद मिल रहा है, तो बहुत काफ़ी सपोर्ट है. और हमारा ही वंचित और कांग्रेस पार्टी का ही विशाल खंडागले जीत के आएगा और यहाँ का नगर सेवक बनेगा.
ये जो आपकी युति हुई है, अलायंस जो है अभी वंचित बहुजन आघाड़ी के साथ, वो इस चुनाव के बाद भी कायम रहेगा?
यस, क्यों नहीं कायम रहेगा? हमारा विचारधारा मिलता है, हम भी आम्बेडकरवादी और ये भी आम्बेडकरवादी, आम्बेडकर यही है, तो क्यों नहीं रहेगा? हमारा तो यही विचारधारा है कि सर्वधर्म समान।
महापौर किस पार्टी से रहेगा?
हमारे पार्टी से बनेगा, वंचित और कांग्रेस पार्टी का महापौर बनेगा यहाँ पे।
शुक्रिया.
धन्यवाद.
कॅमेरामॅन राजेंद्र गायकवाडसह मी आरती धबाले, Awaaz India Marathi.
थांबा थांबा थांबा. This is adult content, so if you are below 18, just scroll up. But J above 18 आहेत त्यांच्यासाठी नाही नाही, हा कुठला प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे. हे माझ्या फिल्मचं प्रमोशन नाही आहे, कुठल्या शोचं प्रमोशन नाही आहे, कुठल्या नाटकाचंही प्रमोशन नाही आहे. This is promotion of voting day. <laughs> 15 जानेवारी 2026 रोजी निवडणुका आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका आहेत. So get out of the houses आणि वोट. आणि आपलं नाव ज्या मतदान केंद्रावर आहे तिथे जा, आपलं व्हॅलिड ID card घेऊन जा आणि वोट करा, because voting feels nice यार. आपलं वोट, आपली responsibility. Let's celebrate democracy together. Happy voting.
कर मतदान सांगतंय संविधान.